उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष अजित पवार यांच्या आदेशानुसार येथील निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी राज्याचे कृषीमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे हे शनिवारी सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते. दरम्यान सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जुनी मिल कंपाऊंड येथील कार्यालयात बैठक घेतली. यावेळी शहर अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुऱ्हान, बसवराज बगले, चित्रा कदम, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, सुहास कदम यांच्यासह अन्य उपस्थित होते. महापालिका निवडणुकीचा अहवाल पक्षाकडे सादर केला जाणार आहे. येथील पालिकेची निवडणूक स्वबळावर की महायुती म्हणून लढायचे याचे अंतिम निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री पवार हेच घेणार आहेत, अशी माहिती कृषीमंत्री तथा राष्ट्रवादीचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्ष कार्यालय असलेल्या राष्ट्रवादी भवनात माध्यमांशी संवाद साधत असताना कृषीमंत्री दत्तात्रय भरणे हे बोलत होते.
स्वबळावर राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी लढते, असं पहिल्यांदाच स्वबळावर लढते. कशा पद्धतीचा आत्मविश्वास आहे, कशा पद्धतीचा एकंदरीत माहिती आपल्याकडे पक्षाकडून आहे?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोलापूर शहर हे एक चांगल्या विचारसरणीचं शहर आहे. इथं चांगल्या व्यक्तीला, चांगल्या पक्षाला, ज्या पक्षाची ध्येयधोरणं चांगली आहेत आणि सर्व धर्माला बरोबर घेऊन जो पक्ष काम करतो, ज्या पक्षाची विचारधारा आहे, फुले शाहू आंबेडकर पक्ष आमच्याची विचारधारा, ही विचारधारा घेऊन आम्ही या राज्यामध्ये आमचा पक्ष काम करतो. त्यामुळे निश्चित प्रकारे सोलापूर शहरातील जनतेने ठरवले की आमच्या पक्षाचे जे नगरसेवकाचे उमेदवार आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारे मतदान करायचं आहे. आणि आज ह्या संदर्भामध्ये आज ही बैठक की तुम्हा सर्वांना माहिती आहे की फुले शाहू आंबेडकर विचारधारा असणारा आमचा हा पक्ष असल्यामुळं निश्चित प्रकारे या शहरातले सर्व मतदार आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांना जास्तीत जास्त सीट्स या सोलापूर शहरामधनं निवडून देतील. आणि 16 सीट निवडून दिल्यानंतर निश्चित प्रकारे भविष्यामध्ये जर सोलापूर शहरातील नागरिकांनी जर आमच्या पक्षाला जर कौल दिला तर भविष्यामध्ये या शहरामधले असणारे प्रश्न, असणाऱ्या अडचणी आमचे नेते अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून आम्ही निश्चित प्रकारे या शहराचा विकास करू. या कामी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आमचे नेते दादा असतील, या सर्वांची मदत घेऊन एक शहरामध्ये एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न आमचे सगळे नगरसेवक करतील हा विश्वास मला आहे.
युती होणार का मामा?
मामा, खरं तर पुण्यामध्ये चर्चा झालेली होती, सगळे अंतिम टप्प्यामध्ये बोलणी आलेली होती आणि ऐनवेळीस दोन्ही राष्ट्रवादींची युती जी आहे ती शरद पवार गटाकडून तोडण्यात आलेली, तशा पद्धतीची प्रतिक्रिया अंकुश
युती होणार का?
नाही, या बाबतीमध्ये नाही, या बाबतीमध्ये आता हे मी पण हे तुमच्याकडूनच ऐकलं होतं.
काकडे यांनी दिली. काय एकंदरीत माशी शिंकली, कुठे माशी शिंकली?
या बाबतीमध्ये खरं तर हा विषय आमचे नेते अजितदादा पवार साहेबांच्या अखत्यारीतला असल्यामुळं युती का तुटली, त्या बाबतीत काय घडलं या बाबतीमध्ये मला अधिक काय मी त्या खोलामध्ये गेलेलो नाही, पण निश्चित प्रकारे याचं उत्तर अजितदादा पवार साहेब हे देतील.
भाजप शिवसेनेसोबत युती करायला तयार होते, भाजप शिवसेनेसोबत युती करायला तयार होते, परंतु राष्ट्रवादी सोबत बोलणं करत नाही.
मामा, सोलापूरमध्ये युती होणार का?
हे कुठेतरी राष्ट्रवादीचं
असं शेवटी नाही आहे. शेवटी प्रत्येक पक्षाला किंवा प्रत्येकाला वेगळी विचारधारा असल्यामुळं आमच्या पक्षाची विचारधारा, आम्ही जरी महायुतीमध्ये एकत्र असलो तरी प्रत्येकाची विचारधारा ही वेगळी आहे. तर निश्चित प्रकारे मी तुम्हाला सांगितलं, मागाशी सांगितलं की फुले शाहू आंबेडकरांची विचारधारणा असताना आमचा पक्ष आहे, तर निश्चित प्रकारे आमची विचारधारा आम्ही सोडलेली नाही आहे आणि त्यांनी पण तसा आम्हाला काही आग्रह किंवा तसा केलेला कोणी आमच्या युतीमध्ये केलेला नाही आहे. त्यामुळं कोण कोणाला घेतंय कोण कोणाला घेत नाही या फंद्यामध्ये न जाता निश्चित प्रकारे भविष्यामध्ये एक सोलापूर शहराच्या विकासासाठी आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सक्षम आहे.
मामा, मामा, सोलापूरवर भाषा आहे की युती होणार का?
शरद पवार गटाकडनं प्रस्ताव आहे सोलापूरमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येतात.
सोलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर जे तुमचे मित्र पक्ष आहेत यांच्यामध्ये युती होणार का? आणि झाली तर
अजून तर आमच्याकडे कुठलाही प्रस्ताव आलेला नाही किंवा आमच्याकडे आलेला अध्यक्ष आलेला नाही. त्या बाबतीमध्ये आज आम्ही कुठलाही विचार नाही. आज आम्ही सोलापूर शहरामध्ये आम्ही सगळे उमेदवार उभा करण्याची आमची पक्षाची भूमिका आहे.
माजी महापौर मनोहर सपाटे काल उपोषणाला बसले होते. त्यांचं असं म्हणणं आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित झाले पाहिजे तरच आपण सोलापुरात जिंकू शकतो. त्यांचा जर प्रस्ताव जरी आला नसला तरी भावना म्हणून कार्यकर्त्याची, माजी महापौर म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघता, तुम्ही तयार आहात?
शेवटी सपाटे साहेबांची भावना एकच आहे की बाबा दोन्ही पक्षाची विचारधारा एक असल्यामुळे दोघांनी एकत्र यावं आणि एकत्र यावं म्हणून त्यांची ती भावना आहे. आता या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे दोन्ही पक्षाचे नेते त्या बाबतीमध्ये निर्णय काय घ्यायचा तो घेतील.
मामा, असं म्हणायचं का की तुमच्या उत्तरावर की भाजपाकडून तुम्हाला सन्मानाची ऑफर किंवा सन्मानाचा निरोप तुम्हाला मिळत नाही म्हणून तुम्ही
नाही, मगाशी मी तुम्हाला म्हटलं की भाजप असू द्या, भाजप आमचा युतीतला आमचा घटक आहे. आमचं एकत्र आम्ही तिन्ही पक्ष आम्ही एकत्र काम करतो, चांगल्या पद्धतीनं काम करतो. मी असं म्हणणार नाही की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे तिन्ही नेते युतीमध्ये त्या तिन्हीही लोक लोकाभिमुख निर्णय, गोरगरीब माणसासाठी निर्णय घेणारे नेते असल्यामुळं निश्चित प्रकारे जरी आमच्या तिघांचं वेगवेगळे असतं, आम्ही तिघं जरी युतीमधनं वेगवेगळ्या पक्षाचे असलो तरी शेवटी भाजपच्या ठिकाणी त्यांना जे योग्य वाटतं त्याप्रमाणे ते काम करते, शिंदे साहेबाचं ते काम करते, आम्ही आमचं काम करतोय.
पहिली यादी कधी येणार?
किती उमेदवारांची?
आमची सगळी यादी मंगळवारी साधारणतः फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी आपलं फॉर्म भरल्यानंतर आमची यादी AB form आमचे ते दिले जातील. या बाबतीमध्ये अजितदादा पवारसाहेब हा निर्णय घेतील, तो अधिकार. नंतर अण्णा बनसोडे इथले पूर्वी संपर्कमंत्री होते, त्यांच्याशी विचारविनिमय कारण तेच पाठीमागे त्यांनी इथं सगळ्यांना बरोबर घेऊन पाहिलेले. तर अण्णा बनसोडे साहेब या बाबतीमध्ये आणि अजितदादा पवारसाहेब हे पक्षाचे आमचे अध्यक्ष आणि समन्वयक या लोकांना यादी देतील, त्याप्रमाणे आमची यादी जाहीर होईल.
मामा,
मामा नवीन
खरं तर पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं ही युतीच्या चर्चा म्हणजे दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा रंगवल्या गेल्या, कुठेतरी राष्ट्रवादी अजित पवार गटाला शरद पवार गटाने उघडं पाडण्याचा प्रयत्न केलाय का मतदारांसमोर?
नवीन नेतृत्वाला जे तुम्ही प्रवेश दिलाय त्या प्रवेशामध्ये
अशा पद्धतीने ऐनवेळीच युती,
असं कुणी कुणाला उघडं पाडलेलं नाही आहे आणि कुणी कुणाला उघडं पाडत नाही आहे. प्रत्येक पक्ष हा सक्षम आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निश्चित प्रकारे आमचा पक्ष येणाऱ्या निवडणुकी महानगरपालिकेच्या सर्वच निवडणुकीमध्ये हा पक्ष जोमाने सगळे आमचे उमेदवार घेऊन हा मतदारासमोर आम्ही जातोय.
रोहित पवार कुठेतरी प्रभावी ठरले का युती तोडण्यामध्ये?
किती येतील, किती येतील मामा, किती येतील?
युती तोडण्यामध्ये रोहित पवार प्रभावी ठरले का? कारण त्यांची एंट्री झाल्यानंतर या सगळ्या गोष्टींना तर सुप्रिया सुळे सकारात्मक होते असे.
अजिबात रोहित असं आता मी या बाबतीमध्ये मी तुम्हाला मगाशी म्हटलं की या बाबतीमध्ये हा जो विषय तो अजितदादा पवार साहेबांचा विषय असल्यामुळं या बाबतीमध्ये मी एखादं त्या बाबतीमध्ये भाकीत करणं किंवा खोटं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे.
मामा नवीन लोकांना प्रवेश दिला गेलाय.
मामा, पक्ष सोडून गेल्याबद्दल,
मामा, नवीन लोकांना प्रवेश दिला गेलाय, त्यांना तिकिटाची हमी देऊनच प्रवेश केला गेलाय का?
नवीन लोकांनी पक्षाच्या विचार नेत्यावर विश्वास ठेवलेला आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचं तिकिटाचा हट्ट केलेला नाही, त्यामुळं असं म्हणणं हे चुकीचं आहे.
मामा, 102 जर का उमेदवार
मामा, पक्ष सोडून गेलेल्या नगरसेवकाबद्दल काय म्हणताय?
ज्याला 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 योग्य आहे त्याला त्याला जावं, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, आम्ही त्यांच्याबद्दल काय भाष्य करू शकत नाही आहे.
मामा, किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी पक्षाला जे आहे ते आपल्या सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे, याचा काय फरक पडेल वाटतंय राष्ट्रवादीला?
किती निवडून येतील मामा एकूण 102 मध्ये?
मी तुम्हाला पाठीमागं सुद्धा कुणी कुठं गेलं पक्षाकडे, मी जरी पक्ष सोडून गेलो तर पक्षाला काय फरक पडत नाही, तिथं दुसरा पर्याय असतो,
मग तुम्ही तसे पर्याय.
दुसरा पर्याय असतो.
मामा, मामा, तुम्ही 102 चा फिगर सांगताय, किती निवडून येतील?
निवडून यायला अजून माझ्याकडे काय हे नाही आहे, पण तुम्हाला मी नक्की इलेक्शन सुरू झाल्यानंतर एक 4-8 दिवसामध्ये ती गोष्ट सांगेल.
प्रमुख विरोधी पक्ष कुठला आहे?
सर, तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय भेटेल का?
प्रमुख विरोधी विरोधी पक्ष कुठला आहे?
तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय भेटेल का?
तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय तर दिला जाईल, पण त्यांच्या मताचा आदर करून नगरसेवक म्हणून त्याला तिकडे दुसऱ्यांना ज्या ते सांगतील तळागाळातले कार्यकर्ते की हा माणूस योग्य आहे, हा अयोग्य आहे, त्याचा विचार केला जाईल.
सोलापुरात लढाई कोणासोबत आहे?
मामा, मामा, एक मामा, मामा,
सोलापुरात लढाई कोणासोबत आहे? प्रमुख विरोधी कोण पक्ष?
सोलापूरमधील लढाई आमची कोणासोबत, आमची लढाई आमची आम्ही जे आहेत जे कोणाचा विरोधी असतील आज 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 चित्र अजून ते स्पष्ट नाही, चित्र स्पष्ट झाल्या बाबतीमध्ये बोललं जाईल.
मामा, पुण्याच्या वाटाघाटीच्या चर्चा सुरू असतानाच अजित पवारांचा मोबाईल not reachable आहे आणि ते कुणालाच भेटायला तयार नाही. नेमकं याचा अर्थ घ्यायचा कसा?
आता not reachable. मी सोलापूरमध्ये आहे, त्यामुळे पुण्यात काय चाललंय ते अजून काय मला माहिती नाही. ते
नाही, तुम्ही प्रयत्न संपर्क वगैरे झाला का?
संपर्क झाला का?
नाही, संपर्क वगैरे काय, संपर्क ते संपर्कामध्येच असतात. दादा मोबाईल, दादा संपर्क, तुम्हाला आता म्हटलं ते 2 मिनिटात संपर्क करून देतो.
करून द्या की मामा.
सोलापूरकर.
कुणालाही काही न सांगता निघून गेलेले आहेत अशी चर्चा आहे.
अहो, राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी नको जास्त बोलायला, परत माझं तुम्ही ब्रेकिंग न्यूज करचाल.
बोला बोला मामा.
भाजप पण 75 पार म्हणतंय, तुम्ही पण 75 पार म्हणताय, जागा 102 आहेत, नेमकं गणित काय आहे?
त्यामध्ये दोघांनाच माहिती आहे.
हो मामा, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मनोहर सपाटे आले, म्हणजे न बोलवताच आले का तुम्ही बोलवला?
नाही, सपाटे साहेब आमचे मित्र आहेत ना.
हा,
अहो, आमचं प्रेम आहे जुनं पालकमंत्री असताना. यस, सपाटे साहेब या.
सपाटे
प्रवेश होणार आहे का?
अहो, ते आमचे नेते आहेत आमचे,
मामा निमंत्रित केलं होतं का?
या. अहो, आमचे मित्र आहेत ते. मी मित्र, आमचे पालकमंत्री असताना ते माझे मित्र होते, तेव्हा माझ्या प्रेमापोटी ते आलेत.
असं असं
माझ्या प्रेम, यस, त्यांना सपाटे साहेबांना इकडे होते अलीकडे.
मामा, त्यांची इच्छा आहे दोन राष्ट्रवादी एक झाले पाहिजे.
त्यांची इच्छा आहे, 100% त्यांची इच्छा आहे, त्यामुळे त्यांनी उपोषण केलं होतं ना. ते शेवटी प्रेम आहे राष्ट्रवादी पक्षाचं, म्हणजे त्यांचं पवार कुटुंबाविषयी प्रेम आहे त्यांचं वेगळं.
त्यांना काय आश्वासन आहे? समोर आले त्यांना आश्वासन तर काय दिलं पाहिजे.
ते माझ्या भेटीसाठी आलेले आहेत. खूप दिवस आम्ही दोघांनी एकमेकाचा चेहरा पाहिला नव्हता. आज आमच्यात मी त्यांचा चेहरा पाहिला, ते त्यांचा चेहरा पाहिला आलो.
स्वागत वगैरे करणार की मामा त्यांचं?
स्वागत का शेवटी आम्ही दोघं नाही, नाही स्वागत आम्ही घरची माणसं आहेत, घरच्या माणसाचं घरच्या माणसाचं स्वागत करायचं नसतं.
पक्षामध्ये?
नाही, पक्षामध्ये स्वागत वगैरे काय करणार आहेत?
मामा, सोलापूरकरांना आव्हान करणार आहे.
अहो, घरच्या माणसाचं स्वागत करायचं नसतं म्हणतो ना
मामा, सोलापूरकरांना आव्हान करा, काय करायला हवं?
मी. सोलापूरकराच्या जनतेला एकच आव्हान करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुले शाहू आंबेडकराचा विचारधारावर चालणारा पक्ष आहे. त्यामुळे आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नगरसेवक आहेत, त्या जे उमेदवार उभा राहणार आहेत, त्यांना आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचं मतदान करा. आणि आपण मतदान केल्यानंतर भविष्यामध्ये यांना नगरसेवक म्हणून निवडून दिल्यानंतर निश्चित प्रकारे या शहराच्या विकासासाठी जे काय लागेल किंवा जे काय देणं गरजेचं आहे तो देण्याचा प्रयत्न या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब तर देतीलच, त्याबरोबर मुख्यमंत्री असतील एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांचाही आम्ही यांना पण इथं बोलवून या शहरासाठी जे काय चांगलं करतो तो करण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये आपण करूया. आणि मी तुम्हाला हे सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच सर्व जाती धर्म कधी भेदभाव कुणाचा केलेला नाही आहे, धर्माधर्माचा कधी भेदभाव केलेला नाही, सर्व धर्म समभाव या रीतीनं काम या राज्यामध्ये आमचे नेते अजितदादा पवार साहेब या सर्वांनी केलेले. त्यामुळे आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना चांगल्या प्रकारचं जर मतदान आपण सर्वांनी करावं अशी माझ्या सोलापूर शहरातील नागरिकांना मी कळकळीची सर्वांना एक विनंती करतो आणि मी आपण सर्वांनी मतदान करचाल हा विश्वास व्यक्त करून मी थांबतो.